कस काय उरकलं, तुमचीच वाट बघून बघून आता बाहेर आले.
उरकलं का?
म्हणलं निदान तुम्ही आले का नाही बघा, फोन लावा म्हणलं होतं, मोबाईल हातात घेऊन आलते.
हा, मग पोरगी कुठे?
पोरगी आहे ना पलीकडे आवरीत होती, आली का नाही का?
तिला न्यावं लागेल ना.
मानसी,
अगं मम्मी, किती हेवी साडी ग ही, जमतच नाही मला.
आली आली आली. मग काय ड्रेस वर येते का तिथं?
काय आहे, बळच घालावं लागतंय.
अगं घालावं लागतं पाहुण्या जावयांची इकडे जायचं म्हणल्यावर. आता एक तर पाहुणे घरी येत असतात, आपण पाहुण्यांच्या घरी चाललोय.
आणि तिथं काय लय आगावने बोलू नको काय.
बरं चला,
आह,
असे दोन तीन वेळेस तू लग्न त्याच्यामुळे मोडले लय आगाव वाटत
उशीर नका करू.
ठीक आहे, नाही बोलत मी, बस का?
तुम्हाला नाही ना काय अडचण त्या स्थळाबद्दल?
काय हो, मला कुठं अडचण आहे? तुम्ही असल्या मला काय अडचण
पण हा
मग काय अडचण नाही, त्या टाळी.
असते?
माझी एक अट आहे.
काय तू या आता
मला जे विचारायचंय मी ते नवरदेवाला विचारणार.
मोकार काय बी नको विचारित बसू.
काय नाही, जे महत्वाचं आहे तेच.
अहो ऐका ना, विचारू द्या ना.
मग विचारल्याशिवाय बॉन्डिंग कसं होणार आमचं?
विचार विचार. हा हा, आई वणीच पोरगी.
मग हा
चला चला.
हो का, आता मी काय केलं बरं तुम्हाला?
काय तुम्ही काय पण बोलता, मग आईवरच जाणार ना मी पण.
हा नाही, आईवरच गेली.
<laughs> माझ्या आईचं आणि माझा स्वभाव सेम आहे, त्याच्यामुळे आम्हाला ट्विन्स नाही बोलत.
आणि ह्या का आता किती किती काही केलं तरी नवरा सोडून आल्यावर आधार तुम्हीच दिला का नाही?
हा हा हा
मग तुमचंच ऐकावं लागत ना सगळं. ऐक ना, माणसात नको लय चबार चबार बोलू, त्यांना रिस्पेक्ट दे थोडीशी.
काय?
हा, आता मोकार बोलशील काही बी.
हा ठीक आहे ना, चला देते तुम्हाला रिस्पेक्ट. काय हो? ओ ठीक आहे ना.
काका म्हणत जा,
काका म्हणत जा ना, काका
का
मूर्खपणा नको करू.
म्हण,
हा ठीक आहे, काका काका.
काका म्हण.
रोजच्या सारखं नको, घरी शेपारल्या आणि करते तसं शेपारू नको.
हा, घरी काही म्हण इकडे आल्या.
मम्मीला मॉम फिम काही बोलती तिथं, तिथं
हा, तसं काय नको.
मॉम, मग काय बोलू मॉम तुला?
नको करू तसं. आई बोलायची तिथं, माणसात आई बोल जरा.
आहे आहे
माणसात जायचंय, चांगलं घर आहे जरा म्हणतात, आहे का नाही?
बर.
हम्म.
चला निघायचं का आता
आई आई काका, ठीक आहे, मी लक्षात ठेवते आणि तुम्हाला तेच बोलते.
काका हा द्या ना ठेवू. आता म्हणशील मोकार पप्पा करशील उद्योग.
घरी? तिथं गेल्यावर नको, हा तसं काही करू नकोस,
हा नाही ना पप्पा, काका
हा, गप्प ना. हा, मग आता काका म्हण. चल मग.
काका
इज्जत नको घालू हा तिथं फक्त.
हा,
नाही. अगं मम्मी तुम्हाला का सांगतेय?
मम्मी नाही, आई.
आई, अगं आई तुम्हाला का सांगतेय ग सारखं सारखं इज्जत घाल? मी काय इज्जत घालायची काम करते का?
नाही नाही नाही, माझं बाळ लय हुशार आहे. चल
नाही हुशार.
मग
चल चल.
चल चल.
चला.
नाही कुठे गेलाय महाराज ते?
कुठे गेलं काय नाना दिवस काय आल्यात राव, पहिलं पोरं जायची पुरीला बघाया.
अरे ही तर कसं जमवलंय माहिती का तुला?
हा.
ते मध्यस्थी त्या पोरीला नाही बाप, तुला सांगतो बरं का.
हम्म.
आता त्या आईचं आणि त्या मध्यस्थी माणसाचं काय असं नाही आपल्याला माहित नाही. ते तो म्हणतोय माईच मानलेली पोरगी, मग खरं काय खोटं काय.
नाना कसं का असं तुमचं तरी काय हे पर्यावरणाचं कुठं गेलंय काय वाढ झालं याय ना.
त्याला बी 3 लाख रुपये कबूल केलेत.
जाऊ दे उरकून टाका कसं व्हाय ना हे पार बोंबलं धिंडत रोज तुमचं.
त्या मध्यस्थीला म्हणलं तुला पैसे देतो बाबा, एक तर आमच्याच झाले 40 वर्ष वय, आता कस तरी घ्यायचं बाजून कुठं हाताने हांजा करतो.
हा. हे कुठे गेलंय वाढव झाले तुम्ही बोलिता येईना आणि काय व्हाय ना.
तिकडे देवाला म्हणलं नारळ फोडून ये.
अरे जरा लागणार काय
अरे मग जुळलं तर जुळलं, इथं वाटोळं झालंय पुरं, कोणी बघा ना.
त्या नारळ तरी बोला खायला घेऊन इकडे काय करा काय वाढव झालं गेलंय.
नारळ नारळ नाही, नारळ ते आणि तिकडे फोडायला गेलाय.
अरे पण जमाना भागाला कसा आलाय, पहिली पोरं जायची पाहायला पोरींला.
किती वेळ झाला त्याला बी.
हा,
आता तर माझा अंदाज आहे थोड्या दिवसात होतेत का नाही मला तीच गॅरंटी
अच्छा पाहुणं वाढ हो झाले मध्ये येतो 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 किती तास झाले राव अजून किती वेळ
नाही. नाही त्याला पैशाची लालूच आहे आणि ती थोडस ती कामात त्याच्यामुळे ती होऊ शकतं असं मग.
नाही ती येणार 100% पैशामुळं येणारच आहे. आला का बाबा?
फोडला का भाऊ नारळ फोडला का?
हा, हे काय
अरे देवाला काय मागितलं का नाही?
इथे या बसा, इथं येणार आहेत पाहुणे थोड्या वेळात, काळजी करू नका.
देवाला मागितला
काय मागितलं देवाला? जरा नारळ.
नारळ आपलं ते
नारळ मागितला का?
अरे ही डोक्याची वायताकवाडीची राव एक लग्न.
हे लग्न.
लग्न मागितलं.
हा, लग्न करायचे ना माझं.
आता एक तुला सांगतो बरं का,
अरे पोरगी मागितली का लग्न मागितलं?
महाराज ते 3 लाख रुपये कबूल केलेत.
आपल्या आहे का
तुला काय करायची बाकीच?
नाही म्हणजे
काय वांगत
तो काय डोकं नको लावू, फक्त पोरगी कशी असू दे तू फक्त हा म्हण.
विचारलं तरी मी तयार आहे, मला काय नाही, मला लग्न महत्वाचं आहे नाही का.
ह्याला काय नाही, फक्त पोरगी पाहिजे.
मी आता किती दिवस झाले का नको, पोरगी येणार आहे.
तू खाना नारळ. हा, एवढा लगेच तू हे झाला उतावळा झाला लग्नासाठी. पोरगी येणार आहे, देवाचा नारळ खायला.
अरे
पस्तीसच्या वर वय गेलं याचं,
ह्या माणसाने दोन दोन बायका केल्या, माझा बापी. हा मग माझं कवा करायचं होतं?
तुला मा काय पडलंय? अरे मग करायचं होतं मग करतोय ना.
दर आठवड्याला पोरगी
तू कशाला बापाला नडतो आता? का अजून करायची का नाही का? असंच बोंबलं धिंड मग गावभर.
अरे पण कोणी द्यायना आज आपल्या इथं किती पोरं पडले त्याचा विचार केला थोडस.
हे लय अडचणी आहेत पोरींच्या.
द्यायना म्हणजे तुम्हाला माहित नाही काय करते पाहुणा आले की, ही मलाच माहिती.
काय काय करते
जाऊ दे मरू द्या,
काय करतो पाहुणे आलं, मी काय करतो पाहुणे आलं,
काय?
नाही जाऊ दे आता, जाऊ दे आता.
तू नको ना इष्टी पुढं सायकल लांब, तू कशाला पुढचं राहणार नाही? तू पोरगी येणार आहे ना आता.
मी गप बसतो बा, तुमचंच ऐकतो.
एक तर इथं नडानडी मारायची, बापाला नडतो का तू परत? मी बळच नाना जोडीदार म्हणून आलोय, नाही मी चाललो मग तुमचं बाप लेकाचं भासं तिकडे भांडण.
लग्न होणार नाही बरं तुला सांग.
तुम्ही दोघं जोडीदार आहेत बरोबर आहे.
मग जोडीदार मग काय, आम्ही जीवलग जोडीदार जुने आहेत आम्ही.
हा माझं लवकर कल्याण होईल.
तुला करायचे का नाही लगीन?
करायची ना मग आता मी तुम्ही म्हणला म्हणून इथं आलोय मी.
नाही माझं मी चाललो मग. आणि पोरीन काय विचारलं ना, काही विचारून ते भांडी घासता येते का?
गप बसायचं.
हा लय भारी येतात.
हा येतेच माझ ती म्हणे स्वयंपाक करता येतो लय भारी,
हा
बरोबर चालते.
नाही तर म्हण बाबा
धुणं धुणार मागे येऊ नको, धुणं धुता येते का? हा लय भारी धुतो. इलाज नाही त्याला, तर लगीन करायचे नाही.
काय
नाही तर दोन करून मा वाटून झाले तू बिगर लग्नाचं राहतं का? अख्खा गावात लोक नाव ठेवते, बापाला बायको नाही पोराला नाही,
तुम्ही माझ्या एवढा दबाव काय टाकीत आहे?
मग तो लग्न करायचं का?
करायची पण असं एवढं पार सगळं बांधून घ्यायचं म्हणलं कसं काय माझं व्हायचं?
अरे पोरगी बघायला येणार रे, आजपर्यंत पोरं पोरीला बघायला जात होती, आता उलट झालंय.
अरे बाबा होतच नाही तुला नशीब आणि पोरगी तरी बघा येती.
काय नाही विचारत बी नाही तर.
माझा जन्म झाला धन्य झालं मी. पोरगी बघाय, पोरगी बघाय आई हा मला पोरगी बघाय ती माझ्यासारखा पोरगाच कोण नाही असं.
काही म्हण तिकडं लय बोंबलं तिडं, त्या तुला बोंबलं तिडावं लागेल असं.
आहे का भाग्यवान कोणी?
नाही नाही नाही, सगळी कृपा आहे तुमची. हं
कृपा म्हणजे
आले आले वाटतं बरं का, आले आले.
काय
हा दिसत गाड्या आल्या त्यांनी लय लवकर आले ते पण.
येऊ दे येऊ दे येऊ दे,
मी लाजू का?
तू लाज
तू लाजू नको काय नको, गप मर.
थोडं लाजलो तुम्ही.
जरा फ्रेश होऊन येतो आतून पोरगी आले.
हो ना, तर मी चांगलाच आहे दिसाय.
हा
या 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 या, राम राम राम
राम राम.
राम राम.
राम.
तुम्ही आम्ही यायच्या आधीच नारळ खात बसले.
आता तुम्ही या ना लवकर, मग फोडा मग काय करता, बसा.
मी लाजू का?
या बसा.
मी कुठे बसू?
हे बसा इथं,
बस बस बस.
इथं इथं बसता का?
इथं बसा.
बसा इथं.
इथेच बस.
लय वेळची वाट बघितली आम्ही तुमची.
हा का, थोडासा लेटच झाला.
तुम्ही एवढं फोन केलं म्हणलं जसं का नवरदेव तुम्ही काय गोड्यावर बसून ठेवलाय.
अहो मग आता लय वेळ झाला ना बसले आम्ही इथं, अशी परिस्थिती.
वडा आयुष्यपत काय सांगू तुम्हाला पाहून मी का.
तू काय नुकसान,
काय काय झालं?
लय वेळची वाट बघतो ही.
हाय बोला ना तुम्ही.
हम्म.
कसा प्रवास कसा झाला?
नाही चांगलं आहे, पण तुमच्या गावाला येताना लई खड्डे.
इकडे या ना सरपंच, मला इथे इथे इथं आधार आहे.
काका हे आमचे नाना, मुलाचे वडील, हा मुलगा.
हा हा नमस्कार.
ओ,
हे कोण मुलीची आई का?
हा आई.
ऑफकोर्स ही माझी आई आहे.
नाही ते तर आम्हाला माहिती होतं.
हा,
काय?
हा.
त्यांना सांगितलं मी, कल्पना दिली ती मी.
म्हणजे ते म्हणले मुलीला वडील नाही, असं नाही तसं नाही, हे नाही ते
हो,
हा ते काय झालं,
नाही.
ते माझे काका. हो ना काका?
नाही.
हो,
ऐक ना, ते काय झालेलं आहे थोडस मी लवकरच नाही का, ही छोटी असतानाच निघून आलेली ना तिकडून.
मला नाही वाटत का.
हा हा हा.
मिस्टरांची माझी किरकिर झाली, मग आता गेलेच नाही म्हणल्यावर थोडस हा झाला.
घटस्फोट घेतला का तुम्ही?
अजिबात काळजी करू नका, नाना पूर्ण आधार देते तुम्हाला इथून पुढे.
हा,
नाही, पुढं काय अडचण नाही येणार तुम्हाला.
हा मग आता त्यांच्या घरी पोरगी द्यायची म्हणल्यावर.
हा मग तुमची पोरगी द्यायची म्हणले आता अडचण काय तुम्ही सांगा ना मला.
हो ना, हो ना, खरंय खरंय.
तुम्हाला सांग का,
तुम्ही घरचेच झाले ना शेवटी, काय जरी केलं तरी.
हो हो हो.
तुम्हाला सांग का, आमचं ना नाना म्हणजे माझं वडील आखी जिंदगी आधार देण्यात गेली.
हा
हे थांब जरा,
नाही म्हणजे सांगतोय मी.
हा?
नाना बोलते, तू कशाला नाना पुढं काय बोलतो?
पण
आधार.
आहे ना मी
एक मिनिट, बट कोणाला आधार देण्यात गेली?
हा ना,
हे का
घरचे आमचे नातेवाईक जुन्या भानगडी एवढ्या लोकांना असा विषय आहे तो.
असं आहे होय. मेरे को लगा.
प्रतिष्ठित माणूस आहे, गावातल्या लोकांना मदत करायची.
प्रतिष्ठित माणूस आहे, ते खातायत ना.
हा नारळ मग आता देवाचा तुम्हाला प्रसाद देतो ना मी.
नाही नको,
त्यांना द्या ना, त्यांना द्या.
नाही, ठीक आहे, it's okay.
नाही ठीक आहे.
श्री म्हणले की नानाने आधार दिलाच, म्हणजे असं आहे नानाचं.
हा का?
हा पाक श्रीफळ श्री हे आता हे कसं आहे तो विषय वेगळा आहे.
स्त्री म्हणजे देवीचा
चांगलंय,
मला हे
अवतार असतो त्यांच्या, ते देवी असती.
श्रीफळ पुरुषांनी जपलंच पाहिजे.
तुम्ही सांगता का मग?
हो.
या.
काय वागत आहे तुम्ही? तुम्हाला लगीन करायचे की नाही?
यांच्या हातात वॉच छान आहे ना ग.
हा, मग
वाव, ओ my God, काय सुंदर अंगठी आहे ना.
हम्म.
नाही.
ही इंग्लिश बोल शिकलेली किती हो?
अ,
ग्रॅज्युएशन झाली.
हो, ग्रॅज्युएशन झालंय आणि आता जॉबला आहे.
बरं ऐक ना, तुला काय काय विचारायचं होतं घे ना
काय?
हो
येस.
विचारून.
बरं बरं बस बस पुढं बस. अरे बाय तसं नाही तर
अगं थांब
अयो,
हो हो हो,
ना,
2 मिनिट
एवढी का उतावळी होती? थांब ना जरा.
थांब जरा
अगं
आई पुढं बस पुढं बस.
थोडे, थांब,
थांब ना,
हे असं नाही की बोलायचं का?
मला आहे ना, मला मी माझा बीपी वाढलाय, मी जाऊ का?
Sorry sorry.
नाही नाही, ऐका ना नवरदेव तिथं बसा ना.
नको जरा तुम्ही
हा
बसा इथं, इकडे
हा, पुढं या,
हा थोडं.
तोंड करून बस,
या इकडं पुढं.
इथं
ओ ऐका ना, आपण ते नारळ आणि ते आणलं होतं मुलाच्या हातात द्यायला, आणा
समोर समोर बसा.
जा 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 नारळाचं काय राहू द्या.
ना.
ते
ते तिकडं
राहू द्या, राहू द्या,
जाते ना, हाय हाय पिशवीत आहे.
पिशवी ठेवली तुम्ही.
बसू का मी?
हा बस बस बस.
हा बसतो जाय.
तुमच्या इकडं तांबे बिंबे आणायची प्रथा नाही का?
आमच्या घरात बाया माणूसच नाही.
बरं ठीक आहे.
नाही ना, मुलाच्या हातात आंबे द्यायचे
माई बायको मेली आहे आणि
काय येतं?
बाई ग.
पोराची म्हणून तर करायची ना, नाही तर म्हणून म्हणून तुम्हाला आधार देऊ आम्ही,
ओ my गॉड.
हो ना, जाऊ द्या.
काय टेन्शन ना घेऊ तुम्ही.
हा घे विचारून, ते इकडे द्या माझ्याकडं.
तुमच्या भावनांना आभार झाला.
धरा.
घे विचारून घे मग हातात.
पुढं जाऊ का इथूनच बोलू?
नाही नाही इथूनच बोल.
या.
जाग्यावर राहिली तरी चालेल.
हा, बस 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 बस.
बस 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 बस.
ठीक आहे ना?
हो
लाजू नको, मी आहे.
तुमचं नाव काय बरं?
माझं नाव बाबूराव.
या.
आ?
ओ my गॉड,
हा, बाबू म्हणतात मला घरी.
हा बाबू म्हणते
बा.
हा तसं नाही तसं.
खूप चीप नाव आहे ना. आपण चेंज करूयात लग्न झाल्यावरती.
हो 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 हो.
या.
तू म्हणशील तसं.
शिक्षण कुठेपर्यंत झालंय?
कुठपर्यंत?
शिक्षण एक आठवी, अठरावी.
आठ अठरावी
हा,
म्हणजे
नसती.
ओ my God, 8वी नसते.
graduation complete झालं.
ग्रॅज्युएशन
अठरावी नसती.
ग्रॅज्युएशन झालं ना.
12वी नंतर 4 वर्ष आपलं हे केलं.
त्यालाच आमच्यात 18वी म्हणते.
हा, आणि कोर्स 2 वर्ष डिग्री.
अच्छा, असं आहे काय? बर बर, ठीक आहे ना.
अच्छा हा.
एक सांगू का, तुम्हाला जॉब करायची काहीच गरज नाही. ऑलरेडी मी जॉब करते, बट माझी एक अट आहे की तुम्हाला सगळं घरचं हँडल करावं लागेल.
मला जॉब करायची लय सवय.
हा काय?
काय?
जॉब जॉब
जॉब कळतं का तुला?
जॉब नाही, जॉब जॉब.
जॉब जॉब
नोकरी नोकरी.
जॉब, नोकरी नोकरी.
जॉब का जॉब?
नोकरी होय, नोकरी करायची गरजच नाही मला, तुम्ही असल्यावर काय विषय.
काय? आ?
हा मग काय, तू जॉबला आहे म्हणल्यावर काय टेन्शनच नाही.
हा हा
बरं जाऊ दे, घरातले काम विचारते.
बरं, घरातलं तर सगळं करता येतं ना?
काय?
स्वयंपाक, धुणं, भांडी, फरशी.
हो हो.
हा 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 येते.
येतं ना,
Oh my god, pizza, burger, sandwich, cold coffee.
येत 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 येत.
हा ते विचारून घ्या तुझ्या जेवणाचं खरंच.
या.
मी जाऊ का मला?
येस.
अरे भाऊ येतं म्हण ना,
येतंय बाबा, येतंय येतंय येतंय,
जाऊ का?
म्हणजे कॉफी करायला म्हणतो तो,
सगळं सगळं येतंय.
आणि जर
कॉफी करायला.
कॉफी? हा हा हा, आम्हाला आता कॉफी नाही पाहिजे.
कम ऑन, मी बोलत आहे ना मम्मा.
हो सॉरी हा बेटा.
या. आणि जर नसेल येत तर शिकून घ्या, आवडेल मला. चालेल तुम्हाला?
पळ चालेल, चाल पळतंय, चालतंय नाही पळतंय.
चालून घ्यावं लागेल तुम्हाला. हा, मग बाकी कसं, प्रॉपर्टी वगैरे काय आहे तुमची?
हा प्रॉपर्टी काय पाहिजे, आमच्या बापाकडे लय पैसा आहे.
आमच्याकडे उता आलाय गावतन पास आहे
हा
हा, ठीक आहे ना.
तुम्हाला पण येत असेल ना सगळं?
सगळं, काय विषय नाही.
बरं, आता राहिली माझी सगळ्यात मोठी अट. आता तुम्ही म्हणता तुम्हाला बायको नाही आहे, खरं आहे ना?
हम्म.
माझी मम्मी पण सिंगल आहे, तुम्ही पण सिंगल आहात, तर माझी मम्मी आली तर चालेल का घरी?
आणि हे
हा इथंच राहू द्या, इथंच राहू द्या, इथंच राहू द्या.
कसं?
हो आठवण.
अहो, नाही ना.
हा इथंच राहू. अरे बस ना तो
बस बाबा,
काका, तुम्ही काळजी करू नका, ज्यावेळेस गरज वाटेल त्यावेळेस मम्मा येईल.
अरे लग्न
ओके?
हो.
कुठं.
ए
<laughs> म्हणजे अहो,
चालतंय चालतंय,
का तोंड जोडून गेलो का
घराची
जमतंय.
मी?
साफसफाई करायला हो.
हा हा काय अडचण
हा,
हा, ते म्हणते मी काका.
नाही म्हणजे काय आहे, थोडस ते मला काम करायला हेल्प करतात ना, म्हणून ती तशी म्हणली.
हा,
अरे हे काय माणसं,
मग मी इथं राहू दे, काय विषय नाही. ए अरे भाऊ लागून सोय दोघांचे गप ना,
काय विषय नाही ना.
तुम्हाला लय बरं वाटत असेल.
बायांना आधारला.
ए यार, तुझं लग्न करायची.
मग
दोघांचं सोयीला म्हणजे?
म्हणजे
नारळ द्यायचं का मी यांना? देऊ का नारळ?
यांच्या दोघांचं सोय लागेल.
अगं व्यवस्थित सगळं विचारलं का?
बरं, व्यवस्थित सगळं विचारून झालंय.
त्यांच्या मामाचं गाव बिव सगळं?
हा, सगळं व्यवस्थित आहे. मला सांगा, मला ना गोल्ड खूप आवडतं.
कुठे लफडं बिपडं तर नाही ना?
मला तुम्ही किती गोल्ड गोल्ड
गोड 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 लय का मी गुलाबजाम आणू
गोड
काय आईचे शब्द आहेत
जिलेबी
नाही, गोड नाही, गोल्ड गोल्ड, सोनं सोनं सोनं.
गोल्ड गोल्ड सोनं सोनं या.
लय लय
ए लय पैसे सोनं
आता मी ह्यांच्या हातातच पाहिलं, किती छान गोल्ड आहे.
हो, किती छान वॉच हे बघ ना गोल्ड.
लय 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 विषय नाही.
सगळं ते आमचं नानानीच घेतलंय आम्हाला
ऍक्च्युली काय आहे ना की
मग लोकांचं आहे.
काय नाही, एक चांदी घालते.
ठीक आहे, ठीक आहे. <laughs> मला गोल्ड आवडतं, बट मला खूप गोल्ड पाहिजे. ओके, या.
ऐक ना, त्यांचं लफडं वगैरे तर नाही ना
बघा
ओ my God,
कुठे?
आईचा काय विचार आहे
तुमचं अफेअर वगैरे नाही ना कोणासोबत?
सांगा त्यांना.
अहो मी म्हणजे इतकं हे करतोय म्हणजे नाही का, चालताना सुद्धा खाताना सुद्धा असं बघून खातोय की याच्यात काय आहे आणि अफेअर
काय?
हा नाही नाही,
करणार आहे का मी?
अच्छा,
का खात?
बघताना सुद्धा विचार करून खातोय अन्न चांगलं आहे का नाही, चांगल्या
म्हणजे नाही आहे का?
मी अन्न खातोय, येड
क्वालिटीचं. हा
ह्याच्या अगोदर काही लफडं बिपडं, लफडा बिपडा काय लफडं म्हणजे?
आहे का काय? हा लफडा लफड, हा लफडा आमच्या नानांनी केलं
हा.
हा बरं ऐक आ.
दोन.
अ?
नाना म्हणजे
आम्हाला लग्न झालं होतं.
अच्छा, त्यांचं लग्न झालं.
नाना लक्ष ठेवतात लफड्याविषयी म्हणजे.
अरे तू जरा अन्न खाल्लं का तर बोल ना.
हा,
तुला कळतंय का ग?
मी तुमचं विचारलं, मी तुमचं नव्हतं ना आधी?
काय वागत
हा अजिबात नाही.
हा, मग ठीक आहे ना.
मला चान्सच नाही, माझं म्हातारं त्याच्या वाचते.
हा, तसं माझं म्हातारं गेलं
काय?
आपलं ते आपलं हे नाना
तर अच्छा, ठीक आहे.
लक्ष ठेवलं असतात सारखं त्यांच्या ते बोलण्याचं मराठी भाषा आहे.
अच्छा, हा, छान आहे स्वभाव यांचा पण छान आहे स्वभाव.
थोडं लांब बसता का तुम्ही?
ते जवळ जवळ नका जाऊ.
बरं, आता
नाही नाही बरोबर.
थोडं
नाही बस बसू द्या,
एक minute, chill, cool down, cool down, cool down.
तिला लांब बसा का? नाही नाही, त्याला नाही जमत एवढं, allergy
अहो शेवटी आता येईन.
बसू द्या, येईल.
नारळाची अलर्जी आहे, तुम्ही खाताय.
इंग्लिश जास्त बोलताय तुम्ही,
हो,
नाही
नाही नाही, ते
मला
इंग्लिश जमते
खात्यात.
नाही तसं.
ऑफकोर्स
नको नको
मला
उगाच जॉब करते
नको.
बी जमते इंग्लिश.
का? ओ ठीक आहे ना.
इंग्लिश
घे घे, देऊन टाक ना.
बरं, नाही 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 नाही, आता
इंग्लिश जमते मला बी.
नाही का?
बोला
मला नाही का ह्यांचे पण जरा ऐकून दे ना प्रश्न.
संध्याकाळच्याला हा
हा, आता तुम्ही
हा ठीक आहे ठीक आहे.
असलं
तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही बिंदास विचारा मला,
विचार विचार, तू विचार विचार.
नाना तोवर तुम्ही पण विचारा.
कम ऑन या.
काय नाही घेऊ जोड.
तुम्हाला इंग्लिश जमते,
हो, इकडे
ऑफकोर्स.
मला पण जमते, मग आपण
लग्न जमत चाललंय, तिकडे नाही, त्यांचं नाही जमायचं.
अहो थांबा,
संध्याकाळी
थोडं पाहुणे
हो, कूल डाऊन काका, इकडं विचारू का नाही
बर बर, तुमचं विचारून घ्या.
हा ना, तिला बी इंग्लिश जमते, मला बी जमते संध्याकाळी.
यांना?
हा
काय?
काय अडचण नाही.
इंग्लिश.
काय हरकत नाही आम्हाला.
ओ my गॉड, जमताय बाई, ढिशीम ढिशीम.
महाराज
ठीक आहे, बोला अजून काय विचारायचं असेल तर विचारून घ्या.
काय आता तुम्हाला इंग्लिश जमते ना?
ओ my God, म्हणजे तुम्ही माझा ब्रँड विचारताय तर माझा ब्रँड आहे ब्लॅक डॉग.
कोणता ब्रँड? होय, काळ कुत्र आपलं, काळ्या कुत्रे डॉग कसं काय ब्रँड असते?
ए
काय
Oh my God,
कुत्रा.
वागत आहे, काय वाले
English मधून ब्लॅक डॉग म्हणजे एक वाईन आहे.
ए
हे काही कशी सांगते
म्हणजे
शांत बस ना.
हो
ओ
पोरगी बेवडी काय?
नाही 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 नाही, तसं नाही.
जमतंय,
म्हणजे ते इंग्लिशच चालू होत.
ते मी मूवी पाहिला होता ना, त्याच्यातलं सांगत होते त्यांना मी पिक्चर.
तुम्ही कोणची?
सांगू नको कोणाला, आपण घेऊ. येस.
ते घेतच नाही तो आम्हाला लय कानाला नका. इकडे लग्न जमणार, मी मुलीला लग्न.
अजून अजून काय विचारायचंय का तुम्हाला?
तुम्हाला काय छंद वगैरे?
हो, मला कबड्डी खेळायला आवडते.
हे मग खेळू आपण. मला बी नाही खतरनाक.
<laughs>
हा आपण खेळू लागल्यानंतर कबड्डी.
हो, ते तर काय खेळायचं.
हा ओके. अजून काय?
अजून तुम्हीच विचारा की.
शिक्षण?
शिक्षण माझं जरा हाय लेवलचं झालंय, चालेल ना?
मानसी, आयफोन.
हा, आणि मला रील्स करायला आवडते बरं का. ते आताचं ट्रेंडिंग सॉन्ग कोणतं आहे?
काय? कोणतं ते?
कोणतं आहे?
अगं तू सांग ना.
कोणतं आहे सांग?
आला बाबूराव.
आला बा.
काय
हे, काय?
मला ट्रेंडिंग सॉन्ग वरती गाणं डान्स करायला खूप आवडतो.
बाबूराव?
तुम्हाला कॅमेरा पकडावा लागला मोबाईल.
आणि हा माझ्या पोरीच्या रील्स बनवायच्या, आयफोन वरती रील्स बनवायच्या ते सांग.
हा, आयफोन वर रील्स बनवायच्या माझ्या.
ओके, चालेल.
चालेल तुम्हाला?
आयफोन ऐक ना, आयफोन आणि बाप फोन दोन्ही मिळते ना तुला.
हा हा हो.
हा, आणखी काय विचारायचं?
काय नाही, आयफोन आहे काय माझा बाप आहे आयफोन.
चालेल.
काय?
मला डान्स करायला खूप आवडतं आणि मी रात्रीचं कधी पण उठून डान्स करते.
आपलं ते आपलं रात्रीचे.
हो, रात्रीचाच डान्स आवडतो मला.
चालेल.
You know?
हा, रात्री
चालतंय का?
चालतंय चालतंय.
चालतंय.
म्हणजे झोपायचंच नाही,
हा
काय असं.
रातभर डान्स.
हा चालतंय,
अवघड आहे.
हे असंच
ना
काय अडचण नाही.
आहे, मला असंच लागतं. तुम्हाला चालत असेल तर ठीक आहे, चालत असेल तर आपण आपलं नातं पक्क करूया.
हा, माझ्या पोरीला ना लई छान सवय लागली.
चालतंय का?
चालतंय चालतंय.
चालतंय चालतंय.
हा, ठीक आहे मग.
हा, विचारून विचारून द्या. आणि ऐका ना, मी ऑनलाईन तुम्हाला त्याचे पैसे टाकून देईन हा.
बरं चला, तुम्हाला घर दाखवतो,
मग चालेल तुम्हाला?
हो चला ना.
लग्न जम इकडे यांचं जमत.
आपण अशीच कबड्डी खेळूया.
घर दाखवतो घर.
मी येतो ना, आपण
हो.
हा
जाऊ, आपण सगळेच जाऊ.
माझं भाग्य आहे.
हो.
नाही पाहून द्या ना, त्यांना जास्त गरज आहे घर पाहायची.
का?
आपण मी येतो ना, मला बी पाहू द्या ना.
अहो तुम्ही कशाला आहेत ना ते.
नाही ना कोण.
बर चल, आता विचारून झालं ना माग.
पोरगी अवघड आहे नाना.
ए ऐक ना, बरं आता मी काय विचारू का?
काय?
तुम्ही काय खाताय सारखं?
कम ऑन मॉम, तुझा
चला
माझं इथं काय वाट
हक्क आहे.
नाही यांना नाही, यांना
लावलं लावायचं चालवली काय तुम्ही?
हो माय
विचारायचं मला.
बर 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 विचारा.
गॉड. ए चला रे, यांचं पण सामान टाकू.
ए ए, अगं
Come on.
ए.
नाही रे.
काय मी सांगितलं होतं
नाही, आहा, नाही नाही, ऐका ऐका, असं
म्हणजे
बोलू नका, बोलू नका तुम्ही.
काही नाही, ऐका ऐका.
म्हणजे काका नो टेन्शन, माझ्याबद्दल विचारायचंय त्यांना.
हा हा
हा
हा,
बर.
हे डोक्यातच नारळ घालीन आता मी तिथं
चला या बसा.
काय
मानल्यावर. हा माय
हा,
डोक्यात नारळ आहे? जाते बापरे, नको नको.
मी जेलमध्ये जायला तयार आहे आता.
कमॉन बेबी, असं काय बोलतोयस तू? कमॉन माग हो.
हा
या सासरे बुवा.
नाही, इथंच इथंच.
ओ इथंच का?
हा विचारा ना काय
या.
काही नाही, मला विचारायचं होतं, ही सगळी प्रॉपर्टी तुमची आहे का?
ते काय लाज बीज वाटते का इकडे
आपलीच.
आणि हा
विचारायचं?
ए कमॉन बेबी, what ते
सगळं नानाचं आहे काय तुझं काय
हा
सायलेन्स.
नानाचं आहे सगळं.
नानाचं काय
ही
मग
हा बघ,
प्रॉपर्टी सगळी
बाप आहे तुझा.
शांत बस. नसल जमत ना तर पोरगी गेली आणि तू बी गेला, मग मग नात नाही करायचं मग मग.
मग तू निघ बोंबलत. हा
काय?
मला माहिती आहे नानाचं पहिल्यापासून नाना संग आहे मी. मग
बरं मी विचारू
हा
तू बोंबलत
का? नाही तर मी चालले.
हा थांब थांब,
ऐसा ऐसा
ही प्रॉपर्टी सगळी तुमच्याच नावावर आहे?
आपलीच हो, म्हणजे आपली बनायचं.
आपली? अच्छा, आणि आयफोन तुमचाच आहे का?
मग आयफोन तुम्हाला लागत असलं तर घ्या,
नाही हो, असं काही नाही. आणि वॉच गोल्डची?
ती बी आपलंच आहे.
अच्छा, छान आहे ना?
छान आहे, मस्त.
आणि ती गाडी लावलेली तुमचीच होती का?
मग काय लोकांची होईल.
My God, या.
अच्छा, नाही मला वाटलं पाहुण्यांची वगैरे.
नाही, सरपंच दुसरी पलीकडे.
अच्छा, हे सरपंच आहे का?
हो
अहो नानांची गाडी आहे,
वाव, सो स्वीट. तुम्ही गावचे सरपंच आहे?
मग आखे गाव सरपंच आहेत ते.
सरपंच आहे मी.
पुढच्या 5 वर्षाला बघू.
खूप छान आहे. हा.
तुम्हाला अजून अख्ख्या गावाची माहिती घ्यायची का इथे?
आ?
नानाची काळजी अजिबात करू नका.
हा ना.
काय फरक
हा म्हणून टाक, आहे की नाही?
हा म्हणून टाका
हो ना, माझा हाच आहे. मी कुठे
हा मग
कशाला
नाही म्हटले.
मग काय विषय राहिले
कशाला?
तुम्ही दोघांचं
हो.
तुमच्या दोघांच्या लग्नाला?
अहो, तुमचं लग्न जुळवायचंय का?
लग्नाचं.
हा आमचं आहे.
हा तेच
नाही, चाललो मग आम्ही, जाऊ द्या.
नाही आमचं आहे, हो द्या.
विषय, विषय तोच
तोच विषय चाललाय तुमचा.
मग आम्ही काय बोलतोय, तुम्ही काय बोलताय?
तुमचं काय बोललं नाही हो.
अरे नाही तसलं काय, अरे लग्नाचा विषय त्यांनी विचारलं, प्रॉपर्टी तुमची, गाडी तुमची का, ही तुमचं
तोच विषय.
मी ना मला काय
आहे का?
वेन भाई काळजी करू नका.
मला कळते असं काय नाही, मी येणार नाही.
नाना जरी कुठं कमी पडले कशाला तर आम्ही आहे, काय काळजी करू नका.
ओ
बरं, मी काय म्हणते, सगळं व्यवस्थित होईल ना?
हा
सगळं
पण तुमचं पोरग जरा
मी आहे ना मध्यस्थी तो.
त्याला ते
हा
मम्मा, नो टेन्शन.
तुम्ही इतके दिवस विचारलंच नाही ना, म्हणून मी विचारत होते.
आहे आहे तुम्ही आहे.
पोराचं काय नाही, पोरग रातभर डान्स करीन.
हा, वा वा.
हा, आणि मी आहे ना डान्स करायला.
आणि काही वेळेस मी आले मदतीला तर चालेल ना?
हा, आपण दोघं येऊ ना,
आव कधी बी कधी बी
आ?
आपण दोघं येऊ.
तुम्ही मानताय तेव्हा काय.
हा, माझ्या मम्माला पण डान्स खूप आवडतो.
ए काय करते ती ऐका.
काय झालं? काय झालंय काय तुम्हाला? प्रॉब्लेम होतो का?
त्रास होतोय.
पाणी वगैरे आणू का? ऐक ना बाळा, त्यांच्या घरातून पाणी मी आणू का
नाही काय नको
जरा
पाणी?
नको नको नको, ओके. मी काय
बरं चला तुम्हाला घर दाखवतो.
हे खाल्लं हे चालेल का?
हो, चला ना, चला.
चला चला.
बसा चेअरमन तुम्ही.
नाही नको
अहो
खाऊन घे.
नको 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 नको.
घर दाखवून आणतो.
ए
होय मी आणलं घर दाखवून आणतो.
You know सासरे बुवा,
पाहुण्याला म्हणा 5 मिनिट थांब ना.
त्यांना चक्कर बिक्कर येते काय होतं?
नाही
नाही काय नाही काय नाही
नको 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 नको, तसं नको.
हो
असं कसं?
बरं 90 बिंटी काय?
नाही नाही, दारू नाही पित.
you know.
अरे तुम्ही दहा नाही आला, माझं लग्न जमा आला
चला मी पाहतो ना तुम्हाला. नाही
जमलं ना आता. आता काय राहिले?
कुठे
जमलं ना.
अहो मध्यस्थी यांना खर्च करावा
संध्याकाळी आपण बसूया का?
हा
का कळतं
हा, दंदनाला या.
काय वागा सरपंच तुम्ही
आम्हाला मान्य आहे लग्न.
का? असं नाही.
सासरे बुवा, माझ्या मम्माला पण डान्स करायला खूप आवडतं.
कोणाचं
हा यांना लय हे लय सुपर आहे डान्सला.
तिची सवय आहे मला.
ना ना काही करता डान्स, काय सांगताय तुम्ही?
हो, या मम्मा या.
यार तुमच्या
<laughs>
डोक्यात फरक झाला काय तुमच्या?
You know, आम्ही दोघी पण
हा, काय झालं?
त्या दिवशी ना ना नाही जादा कोणी गाण्यावर
त्याला म्हणलं ग.
सारखेच आहोत.
लय नाचले.
हा
डन डन, हो डन.
डन डन
डन.
डन डन डन.
चला ओके चला.
सांगा लग्न कोणाचं जमावलं?
हा तुझं तुझं जमलं जमलं, ओके आला
हा
हो
विषय.
नाना या तुम्ही.
बरं आता ना आपण मंगल कार्यालयात करून टाकू आता विषय सब.
हम्म
हो
हे कोण बरं नवीन?
हे त्याचा मित्र आहे.
ओ my God.
हो, छान आहे दिसायला हा पण ना मित्र.
ओ
हा सगळी छान माझे
यांचा मुलगा आहे का?
सरपंचाचा मुलगा.
हा आमचा मुलगा आहे.
हा.
अच्छा, मी तिकडनं बसले असते.
अच्छा,
हा बस ना बस.
बसा बस.
सो हँडसम बॉय.
ये
या, तुम्हालाच बोलले मी.
ऐका ना, अजून एक नारळ आणता का?
आहे ना.
नाही, हा नाही.
मी नेमका लग्न जमवणारा मध्यस्थी आहे का हमाला आणलाय तुम्ही
मला ना नाही नाही
थांबा 2 मिनिटं.
मला?
बरं तो काय म्हणणं आहे पुऱ्या?
नाही, मला हेच आवडतं.
असं
हे घे, हे घे नारळ
ए पप्पा, हे काय?
मी म्हाताऱ्या, मला ह्याला सांग मी
अरे आता मा विषयच संपला.
ओ, ऐका ना, खरंच छान आहे तुमचा मुलगा, हे पण खूप छान आहे.
नाही त्यांना बायको नाही.
नाही ना, हे पण खूप छान.
नाही, आम्ही पहिलेच छान येतो, पण आता इथं काय
तुमच्या होय,
माय गॉड,
करायचं बुवा आता?
तुमच्या सगळ्या बिगर बायकाची आहेत का अशी गोळूची आहेत का सगळी?
मी ना मी तरवाडाला फाशी घेईन.
चालेल तुम्हाला? ओ my baby, या.
मी सांगतो.
तुमच्या मुलीला ते आवडत असेल ना, मी आहे ना आधार द्यायला तुम्हाला.
आहे ना? ओ My God, खरंच.
हा.
अहो, हे असली चांडाळ चौकडी घरी येऊन आलाय तुम्ही.
नाही.
ओ ओ हॅलो,
आता
हं?
चांद चौकशी काय बोलायची नाही
ए,
ए
हा?
बस हो बाप्पा.
ए, इथं काहीतरी वेगळंच होतंय.
ना ना
वेगळं काय होतं आता? तुम्ही गडीत या संग लग्न करायचं, आता लगेच या संग करायला गेलं, या संग करायला गेलं की लगेच त्या संग करा, ही कोणची पद्धत आहे?
हे.
तुम्हाला सांगतो,
आता
तुम्ही पोरीचं लग्न
ना ना, ही आमची पद्धत आहे.
मुलगा जो आवडत तोच करणार ना ती.
तुम्हाला सांगतो, ही असलं काय घेऊन आलाय तुम्ही? 10 वेळा सांगितलं, मी तुम्हाला मागचे सांगितलं.
हे गप तू. नाही नाही, ही तुमचं काय जोडा ना, याला आमचं घर दाखवतो, चला.
बरं जातो आपण.
काय चाललंय? बरोबर होतोय का?
मग हे आमचं घर दाखवतो, तुमचं काय जोडा ना, काय व्हायचं
कशाला?
आता झालं का वाटोळं?
मोकार पिसळ तुमची.
काय गरज होती का बोलायची?
माझ्या
तुम्ही
हे चांगले आहेत खरंच, खरंच.
चांगलं आहे हा पण मग.
इकडून या ना, इकडं उभे राहा.
दाखवतो आमचंच घर, चला. लय भारी आहे.
तिकडून सैतान आणि इकडून सैतान, मी काय करू काय कळणार?
तुला येतो ना स्वयंपाक फेकायला?
आता आपला विषय संपला चेअरमन, तुम्ही इकडे तुम्हाला सांगतो.
पिझ्झा बर्गर येतो ना?
चला आपलं, चला आपला पत्ता कट झाला, चला.
मग काय टेन्शन. मम्मा,
ना ना,
हो
पिझ्झा बर्गर येतो.
तुमच्यामुळे झालं सगळं.
यांचं पण सरपंच.
चला, आमचं घर दाखवतो. लय भारी.
चला, आपण पण जाऊया. चला, डान्स करायचा आहे.